ते खाऊ.
चिवणी नाही होत ना?
चिवणे काय माहिती केवढी गरम असतात मध्ये चिवणे.
हा नाही, चिमणीला गरम नाही होत.
आ
पाण्यात असतं ना ते.
येडे. अशी चालली आमची engagement anniversary. आणि आज आहे आमची engagement anniversary आणि आज थोडं गरम म्हणजे कमी होतं आहे, पाऊस पडला आहे, गरम गरमी तर आहेच पण थोडंसं कमी आहे म्हणून मग मी हा ड्रेस घातलेला आहे. म्हणलं जाऊ दे, रोज रोज मॅक्सी नको आणि आज थोडासा स्पेशल दिवस आहे, यो काय सेलिब्रेट. तर मी ना धने घेतले, धने डायरेक्ट पानवाले आले का, चांगले मोठे मोठे लिची घेतले. कशी आहे, महाग असेल ना आता?
पंच्याहत्तर रुपये डझन.
डझन.
हम्म.
साखरपुड्यावरून येऊन राऊंड मारत होते. ट्यूबला काय झालं आपल्या?
हम्म?
जाणार आहे का काय नवीन आणायला? माहिती आहे ना तुमच्याकडे खूप पैसा आलाय.
हम्म. अरे देवा माझ्या परमेश्वरा, मी खूप मेहनत करतो ते कोणाला दिसत नाही.
हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजलेत सव्वा दहा, साडेदहा वाजायला आले आणि आज आहे आमची engagement anniversary आणि आज थोडं गरम म्हणजे कमी होतं आहे, पाऊस पडला आहे, गरम गरमी तर आहेच पण थोडंसं कमी आहे म्हणून मग मी हा ड्रेस घातलेला आहे. म्हणलं जाऊ दे, रोज रोज मॅक्सी नको आणि आज थोडासा स्पेशल दिवस आहे, यो काय सेलिब्रेट वगैरे काय नाही करायचं पण तरी पण. आणि हा एक गजरा होता तर तो लावलेला आहे, मला आवडतो असा लावायला, तर मग लावून घेते. गौरांसुद्धा आत्ता जस्ट उठला आहे, ते पण मी लाईट लावली तर जबरदस्त उठला आहे, नाहीतर उठला पण नव्हता. मस्त पूजा झालेली आहे माझी, अभिषेक केला. आज मंगळवार आहे, मस्त दिवस गणपती बाप्पाचा. तर आता बाकीची कामं पटापट उरकायला घेते. जेवणाचं समजा आई बघतात तरी पण बाकीचं आता आज लादी पुसायची, झाडू तर मारून झाला आहे. त्याच्या अगोदर मी सकाळी हॉलमध्ये जरा भिंतीवर वगैरे झाडू फिरवून घेतला. अजून मला बाहेर कपडे आहेत, अर्धे कपडे सुकलेले जागच्या जागी लावून ठेवले, अजून बाहेर आहेत तर मग हॉलमध्ये आणि बाहूंच्या रूममध्ये रश्शा बांधल्यात तर रश्शांवर टाकते थोडेसे, म्हणजे कसं फॅन चालू असल्यावर सुकून जातात थोडेफार. परत मग आज आजचे एवढे काय नसतात कपडे, फक्त चादरी दोन तीन दिवस होत्या म्हणून.
नाहीतर जास्त कपडे नसतात, फक्त आमचे हे लोकांचे, बाकी काय नसतंय. तर तेवढं काम बाकी आहे. भांडी थोडीशी पडली ती घासायची आहेत. आता आम्ही जास्त भांडी ठेवतच नाही, म्हणजे दोघी पण पटापट पटापट घासून टाकतो जशी होतील तशी, आई आणि मी. आणि आज आमच्या आज आमचा साखरपुडा झालेला दिवस आहे. तो मला <laughs> सकाळी सकाळी आठवला. आईंना सगळं लक्षात असते. तर आज तो दिवस आहे साखरपुडा झालेला. आणि आज आमच्या साखरपुड्याला सात वर्ष पूर्ण होतील आणि पुढच्या महिन्यात लगेच आमचा लग्नाचा वाढदिवस आहे. तर लग्नाला सुद्धा सात वर्ष पूर्ण होतील, आठवा चालू होईल. तर बघता बघता कसे सात वर्ष निघून गेलं माहिती नाही पडलं. आणि वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर सात वर्ष पूर्ण होतील. गौरांशलाच आता पाच पूर्ण होऊन सहावा निघाला आहे. तर अशी आमची लग्नाची जर्नी. बघू हे आले तर मग थोडेसे क्लिपमध्ये घेईल मी. अजून काय आले नाही, काय माहिती कामावर गेलेत की खाडीवर गेलेत काय माहिती नाही. सकाळी उठून तर गेलेत. रात्री मी आईस्क्रीम आणायला सांगितलेले त्यांना, तर मग काय माहिती दुकान बंद होतं. आणि मी आल्यावर विचारलं आईस्क्रीम कुठं आहे, तर बोलले दुकान बंद आहे. <laughs> बोलो उद्या घेऊन आला तर मी फेकून देईल, मी खाणारच नाही. कारण इच्छा असते तेव्हाच खाल्लेलं बरं असतं. आणि माझी काल इच्छा होती खायची, मग जाऊन घेऊन आले ते, मग मी खाल्ली. आणि I guess तेव्हा किती वाजलेले, बारा वाजून गेलेले का पावणे बारा वाजलेले काहीतरी. पण तो थोडंसं आमचं सेलिब्रेशन झालं, पण आमच्या लक्षात नव्हतं तेव्हा. तर असं सगळं. चला आता महाराज आमचे उठले तर त्यांना जरासं आंघोळ वांघोळ परत नाश्ता याच्यातच वाजून जातात सगळे. घड्याळसुद्धा बंद पडलं तर घड्याळ जरा सेल आणायला सांगायचे. चलो आता जास्त बडबड नाही करत, फटाफट फटाफट काम पूर्ण करते, म्हणजे बसायला मोकळं. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण व्लॉग बघा स्किप न करता, आणि आवडलास तर लाईकसुद्धा करा. चला आता जेवण वगैरे झालेलं आहे. सावकाश सावकाश सावकाश. पहिल्यांदा गौरान सांगायला आलं टी व्ही बंद कर. टी व्ही बंद करते, त्याला बसवते. आता व्लॉगसुद्धा अपलोड केलाय. सावकाश सगळं नीट काढ, फेकाफेक करू नको. मी आले टी व्ही बंद करून. फेकाफेक करू नको, पसारा तर होणारच आहे. ही इकडं पडले ती पण उचल. याला किती सारे प्रश्न पडतात. काय बोलतोय
बाबू छोटे छोटे तुकडे खातो का?
बाबू? असा कसा आहे बाबू, काय करतोय बाबू, कसा ये बाबू ते बाबू बाबू बाबू. हा नुसतं काय काय प्रश्न पडतील त्याचं त्याला माहिती.
इथू
आता वरती बस, चल चल वरती बस लवकर. तर दुपारचं टाइमपास त्याचं असतंय. इथं बस आता. इथं सगळे खेळणे काढलेत, पसारा.
यो का यो केवढा यो कोण
मग मला यायला लागले झोप. ब्लॉग तर अपलोड केला आहे.
यो कोण आहे सांग
हम्म तो गौरांश आहे. इथं बस. ते फोटो लावायचे राहिलेत, ते लावायचे राहिलेत भिंतीला, अजून काही लावलं नाहीत.
मला का नाही दिसत.
बस चल लवकर. डायरेक्ट पानवाले आले का? चांगले मोठे मोठे लिची घेतले. कशी आहे? महाग असेल ना आता?
पंच्याहत्तर रुपये डझन.
डझन.
हम्म.
ते कडक.
मी आता जेवते, मी केलंच
खाल्ली का? खाल्ली? तुला आवडतंय ना? बघितलीस कशी आहे? गोड आहे? गोड आहे का?
जा बसून खा, बसून खा जा.
ही गोड आहे का?
आता काय कर.
सगळे गोड आहेत ना?
मी एकदम गोड आहे बाई, एकदम.
तू खाल्लंस ना?
ही एकदम गोड आहे.
हा.
ही लाल लाल आहे.
खा बाळा खा खा खा.
हम्म.
खा खा चल.
मला जेवण वाढ. खा बाळा खा.
बाळाला आवडत नाही एक
नाही आवडत.
ही एकदम लाल आहे.
आवडणारी नाही, बुकिंग तिकडे आहे.
जाऊ दे, गप्पा राहतात इथे जे सगळ्या गोष्टी.
तर आता लिची विकायला आलेली, तरी बाबांनी घेतले.
बोल पटापट.
मस्त गोड आहे. दोन डझन घेतले का?
हा, दोन चार डझन.
चार डझन, पंच्याहत्तर रुपये डझन. आणि पहिल्यांदाच लिची इथं गावात विकायला आली, नाहीतर कधीच नाही. नाही आणि
पहिले यायचे, आता सगळं बंद केलेलं ते मध्ये मध्ये सगळं करोनापासून बंद झाले.
पण लिची बिची कुठं यायची विकायला?
नाही, आता क करोनाच्या आधी यायचे, करोना झाल्यापासून. यो आता आंबे घेऊन आलेला काल, आंबे नाही आंबे
आता आता यायला लागले. आंबे घेऊन आलेला.
काल काल आलेले ना काल हापूस आंबे.
फळवाला येतोय वाटतं. मस्त तेवढे घेतलेत. केवढे घेतले बघा, चार डझन. मस्त. मला गौरांशला सगळ्यांनाच आवडतात आमच्या घरात. हा काय बोलताय?
बिटिया हा बघ ते बघ ते बघ, बघितलं बघितलं.
झालं का खाऊन?
हे बघ
बरं झालं.
हे बघ.
नाच.
अरे बचा बचा बचा.
चला केस वगैरे विंचरून घेतलेत. साडे पाच पावणे सहा वाजायला आले. इकडं वरण टाकले, चपात्या करून घेते. आई गेल्यात भाजी आणायला. तुमच्या स्त्रियांना फोन केला तर हे अजून खाडीवरच आहेत, एक तासात येतो बोलले. गौरांसुद्धा बाहेर खेळतोय, तोपर्यंत बाहेर चपात्या करून घेते. मशीन सगळं करून ठेवलं आहे, फक्त लावायची. तर पाणी जरा लेट येतं ना सव्वा सहापर्यंत, मग लावणार. तर पटकन चपात्या करून घेते. ते खाऊ
चिवडी नाही
चिवणे काय माहिती केवढी गरम असतात माहिती आहे चिवणे.
हा नाही, चिमणीला गरम नाही होत, पाण्यात असतं ना ते.
आ येडे. अशी चालली आमची engagement anniversary आणि anniversary पण अशीच जाणार आहे,
म्हणजे
अशीच सामसूम.
तरी चालेल चालेल.
हम्म सध्या नवऱ्या बिझी आहे ना.
काय पाहिजे तू बोल ना, धागड नाही का काय करू बोल ना.
मला आज जायचं पी एम जी पीमध्ये. काल लय तोंड वरती करून बोललेले की आहे ना तुझ्यासाठी टाईम आहे ना.
हम्म. मग तुझ्यासाठीच आहे मी, हे काय तुमचं मग कुठे आहे आता?
कुठं आहे टाईम? टाईम कुठं आहे?
हा?
टाकलेली स्टोरी बघायला टाईम नाही बिचाऱ्यांना, का विश करायला टाईम नाही त्यांना.
तुम्ही अशी केली, मी नाही अशी तुम्ही केली. आता त्यानंतर मी जाऊन तुझ्या फेवरेट आईस्क्रीम,
काय करावं, झालं आता सात वर्ष झाली ना, संपलं.
नाही नाही तुझा फेवरेट आईस्क्रीम आणि तेव्हा विश कर.
हां संपल्यावर बारा वाजताच करा ना रात्री.
एवढं लेट नको, अंधारात दिसशील का तू?
कशा
बाबा आकाशकडे चिमणी
विकतो ना तो.
हम्म.
आमच्याकडं पण चिवणे आलेत, हे खाडीवाले झालेत. आता बहुतेक ठिकाणी पाऊस पडला, आज इथं पाऊस नाही पडला बिलकुल. मानपूरमध्ये आमच्या पाऊसच नाही पडत. आज एकदम थोडंसं पडला तर, नाही तर नाहीच. तुम्ही खाल्ली का लिची?
आणि एक
एकच खाल्ली? मी मस्त खाल्ली. मला आता आंबा खायचा, आंबा आणा ना आंबा.
आणि
पहिला गेल्या वर्षी आम्ही एवढे आंबे खाल्ले ना, बाबा सारखे आंबे घेऊन यायचे, ते चुकायचे, काय बोलतात त्याला, रायवळ.
हम्म.
आता बिलकुल नाही, आणतच नाही. काल तोच
तोच.
लिचीवाला आंबे घेऊन आलेला वाटतं.
हम्म मग
ढेकर चालू झाले.
काय केलं?
एक बोला ना, कमेंट करा
हम्म.
ते याच्यावर काय बोलतात त्याला,
हम्म. काय बोलतो?
काय रे ते ढेकर येतात ते मला ॲसिडिटीचे.
हम्म.
तर मामीच्या तिकडची एक आहे ना त्या ताई, त्यांनी सांगितलंय की कच्चे धने खायचे.
हम्म. हम्म. हम्म.
हा
खा ना मग.
ॲसिडिटीला आहे धने आणले ताईंनी.
आणू तुला दहा रुपयाचे धने? नाही आणतो ना माझ्याकडून तुला गिफ्ट ॲसिडिटी स्पेशल.
कसे
दहा रुपयाचा, दहा रुपयाचे धने.
आता धने धने खा.
आता कोणी सांगितलं मला, बघू आज खाऊन बघते काय होते. असं बोलतात की टाईम जवळ आला ना की सुद्धा ॲसिडिटीचं थोडं चालू होतं, डेकर वगैरे. तर आता माझा टाईम जवळ अजून एक महिना आहे. आत्ताशी मे महिना अजून संपलेला नाही, त्यात अजून किती दिवस बाकी आहेत? मे महिना संपायला किती दिवस बाकी आहेत?
अजून चार. आजची तारीख आहे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस.
चार दिवस बाकी. हम्म चार दिवस बाकी आहेत, चार. मग जून महिना निघणार. मग पंधरा वीस दिवस किती आता दोन आठवडे घेते मी की किती घेते बघूया. हा, आणि आमच्या इकडं ना एक तारखेला लग्न आहे मावशीच्या मुलीचा, तर त्या लग्नासाठी हे जाणार आहे.
बोल ना बाबा.
आणि फोन चालू नुसते फोन.
कुठला कुठला होत मेरा?
साखरपुड्यावरून येऊन राऊंड मारत होते.
हम्म.
ट्यूबला काय झालं आपलं?
हम्म?
जाणार आहे का काय
हम्म.
नवीन आणायला? माहिती आहे ना तुमच्याकडे खूप पैसा आलाय.
हम्म. अरे देवा माझ्या परमेश्वरा, मी खूप मेहनत करतो ते कोणाला दिसत नाही.
हा दिसतं मला.
हा का बोलेंगा रे लोक आणि बोलतो खूप पैसा. एक उघडा बसलोय.
का टी शर्ट नाही?
खूप पैसा आलेला माणूस उघडा बसतो का कधी?
हा उघडाच असतो खूप माणूस, खूप पैसे आलेला माणूस.
हा. हा ना.
दाखवतो मी किती गरीब आहे.
अरे ते वेडी गरीब नसतो उघडा बसणारा माणूस, भिकारी असतो.
मग मग कोण असतो? अरे बाबा, काय पण आपले बडबडायचं.
म्हणजे मी भिकारी नाही, मी गरीब आहे बिचारा, साधा भोला माणूस.
नाही बा, साधं बोला तुम्ही.
अरे परमेश्वरा, इमानदारीची दुनिया नाही.
साध्या वळ्याची दुनिया नाही माझ्यासारख्या.
हा, माझी बायको पण बिचारी साधी भोळी आहे. येडी भोळी बोललं ना तरीही चालेल, पण मागे आटलो येडी भोळी.
हे आम्ही एवढ्याला ब मला वाटतं झोपायला गेलेलो, हे सुद्धा झोपलेले वाटतं. हम्म त्यानंतर किती वीस वीस किती दिवस आज उद्यापासून
आजपासून
अठरा एकोणीस एकोणीस वीस एक एकवीस बावीस दिवसांनी लग्न.
कसं काय एकवीस बावीस दिवस?
मग अठराला मग ये ती आठ आणि ये चार, एकोणीस वीस एकवीस बावीस.
हा मग अठरा तारीख, ते अठरा दिवस आणि हे चार दिवस.
मग कसे बोलतात मग आम्ही बोलतात पंधरा दिवसात लग्न ठर झालं.
कोण बोललं?
तुम्ही बोलता पंधरा दिवसात लग्न झालं.
वीस दिवसात
हम्म महिनाच पकडायचा.
का
येतो लग्न हे होतील आपल्या म्हणजे अॅनिव्हर्सरी आणि त्याच डेटमध्ये हा <laughs> म्हणजे तेच हे दिले
बाबू झाला तर असं लय जणांचं आहे अॅनिव्हर्सरी आणि पोराचा बड्डे पोरीचा म्हणून.
है ना तेच.
तेवढा माझा माझा खर्च वाचेल ना.
बाबा जसं किती मोठी अॅनिव्हर्सरी करतात आणि किती नाही खर काय खरं नाही देवा.
आऊ.
फक्त मला वाटतंय घरी कधी गेलेलो आपण ती अॅनिव्हर्सरी केलेली गेल्याच्या गेल्या वर्षी इथून सगळे गेलेलो, बाबांनी नेलेलं, मग तिकडं मावशी मामा त्यांना बोलून केलेलं ना ती.
हम्म. हम्म.
नाही तर कसली अॅनिव्हर्सरी ना कसला बड्डे.
हम्म.
नवीन नवीन असतं तेव्हाच नवं नवं ते सोनं आणि जुनं जुनं ते
हम्म. हम्म. हम्म.
जुनं जुनं ते जुनं जुनं
हम्म. जुनं जुने ते जंग लागले.
हम्म जंग लागलं मला.
चल लाफा द्यायला तर बोलायला जाऊन दे मला, राऊंड मारू दे. आणि एटीएम कार्ड दे तुझं, अॅनिव्हर्सरीला खर्च करायला पैसे काढून आणतो.
हम्म हम्म चला साडे नऊ वाजलेत. हा गौरांचं जेवण झालंय, आमचं झालंय. भांडी असते सेल आणा पहिला कड्याला. तीन दिवस झाले सेल नाही आणले. किती लक्ष आहे घरात. हा ऍसिडिटी काय बोलायचंय बंद करू.
तर नाही चांगले कपडे.
तर मी ना धने घेतले, धने आयुष्यात पहिल्यांदा खाते कच्चे धने
कसं वाटतंय?
असं वाटतंय. बघू आता काय फरक पडतोय. असं बेकार येतं, जलजलत ना कानात येतं एवढं.